ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता दामिनी आणि अर्जुन सायली एकत्र येणार आहेत. हो, महिपतच्या विरोधात. कारण एक एक करत महिपतने सगळ्यांना संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पहिलं सरंजामींवरती त्याने वार साधलेला आहे आणि त्यानंतर अर्जुन आणि दामिनी या दोघांनाही धमकी दिलेली आहे आणि त्यानंतर दामिनीने खूप मोठं आता सत्य अर्जुनपर्यंत पोहोचवत आता एका सत्याचा उलगडा करत अर्जुनचा विश्वास जिंकलाय. दामिनीने सायलीबद्दलचं काय सत्य सांगितलंय आणि ज्याच्यामुळे आता इकडे घरच्यांना सायली आणि प्रिया यांच्यामधल्या तन्वीचा फरक कळलाय किंवा महिपतने हे सगळं का केलं होतं त्याचा पुरावा दामिनीने दिलाय आणि दामिनीने या बदल्यात अर्जुनची मदत मागितले. पण दामिनीने असं काय दाखवलंय आणि दामिनीला असं काय समजलं? महिपतकडून केस लढत असताना दामिनीने एक्स्ट्राची काय माहिती काढली होती, सगळं सगळं पाहूया. आता इकडे महिपतने मोहीम चालू केलेली असते. काही झालं तरीसुद्धा एक एक करत सगळ्यांना संपवायचं. प्रियाला संपवण्यासाठी वाट पाहायला लागणार असते, कारण प्रिया या सगळ्यामध्ये आता जेलमध्ये असते आणि तिला मारणं ही इतकी काही सोपी गोष्ट नसते. आणि त्याच कारणासाठी मग आता तो विचार करतो, काही झालं तरी पहिले सरंजामे, त्यानंतर इकडे त्याच्या रडारवरती दोन वकील अर्जुन आणि दामिनी. कारण दामिनीने सुद्धा ही केस लढण्यासाठी नकार दिलेला असतो आणि महिपतला कुठेतरी राहून राहून वाटत असतं की दामिनी हिने ही केस मुद्दामच हारलेली आहे. मग महिपत आपल्या माणसांना सांगतो, आता एक काम झालेलं आहे. एक काम सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे सरंजामेंचा संपवलंय. दुसरं म्हणजे आता इकडे आपल्याला दामिनी देशमुख हिला हल्ला साधायचा आहे, चला माझ्यासोबत, असं म्हणत तो आता दामिनीला नोटीस पाठवतो. तो दामिनीला चिठ्ठी पाठवतो. चिठ्ठीमध्ये दामिनीला तो सांगतो की ज्याप्रमाणे सरंजामे गेलेले आहेत आणि त्याचप्रमाणे तुझा पण मृत्यू होईल. दामिनी लगेचच बातमी काढते. बातमी काढल्यावर ती दामिनीच्या लक्षात येतं की न्यूजमध्ये सतत चालू असतं की सरंजामे यांनी अनेक फ्रॉड केलेले आहेत आणि अनेक फ्रॉड केल्या कारणाने त्यांना आता स्वतःचंच मन इकडे खात आहे आणि म्हणून म्हणून त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आता हे ऐकल्यावरती दामिनी अधिकच गडबडते. म्हणजे महिपत शिकरे खूप पोहोचलेली चीज आहे आणि तो आपल्यासोबत काहीही करू शकतो. आपण झक मारली आणि ही केस घेतली असं ती विचार करते. पण त्याच ती विचार करते, नाही, मी हार मानणार नाही आहे. हा महिपत शिकरे म्हणजे याच्या मला हा माहिती होता हा साप आहे ते, म्हणून आधीच याच्याबद्दलची अनेक माहिती मी माझ्याजवळ ठेवलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाची जी माहिती आहे ती माहिती मी अर्जुन सुभेदार आणि त्याचबरोबर रविराज किल्लेदार यांच्यासोबत शेअर करून महिपतच्या ह्याच्यामध्ये मला प्रोटेक्शन मागणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा एकत्र आम्ही जर आलो तर महिपत शिकरे आमचं काही बिघडवू शकणार नाही आहे. मला या सगळ्यामध्ये आता पोलीस प्रोटेक्शनसोबत रविराज आणि अर्जुन यांच्यासोबत सुद्धा बोललंच पाहिजे. इकडे अर्जुनला नोटीस मिळाल्यामुळे सायली घाबरलेली असते आणि सायली विचार करते, काही झालं तरीसुद्धा मला आता अर्जुन सरांचं रक्षण करायला पाहिजे आणि त्यासाठी तिला जे करता येईल ते ती करत असते. पण त्याच वेळेला सायली पण न्यूज बघते. सायली न्यूज बघते, त्या न्यूजमध्ये सरंजामेंनी आता आत्महत्या केल्याचं इकडे समोर आलेलं असतं आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही, ही सरंजामेंनी केलेली आत्महत्या बिलकुल नाही आहे. ही आत्महत्या नाही आहे तर ही हत्या आहे महिपत शिकरेंनी केलेली. यावरती मग आता इकडे सांगायला लागते सायली, हे तुम्हाला कसं कळलं की महिपत शिकरेने हे केलंय? यावरती अर्जुन सांगायला लागतो, मी सरंजामेंना सांगितलं होतं काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला प्रोटेक्शन देईन, पण मला नव्हतं माहिती की इतक्या लवकरात लवकर तो हे सगळं करेल, म्हणजे इतक्या लवकर तो हे सगळं करेल असं मला खरंच वाटलं नव्हतं. मी फेल ठरलो आणि कालच मला दामिनीचा मेसेज आलेला आहे. दामिनीने आज भेटायला बोलवलंय आणि तिने सांगितलं की महिपत शिकरेने तिला या सगळ्यामध्ये आता धमकी दिलेली आहे की ज्याप्रमाणे सरंजामेची वाट लावलेली आहे त्याचप्रमाणे तुझीसुद्धा वाट लावेन, हे त्याने तिला धमकी दिले आणि त्यामुळे ती लवकरात लवकर आपली भेट घेऊ इच्छिते. तिला त्याच्याबद्दलचं जे काही सत्य माहिती आहे ते सत्य ती सांगू इच्छित आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागते सायली, ठीक आहे, आपण एक काम करूया, आपण तिकडे जाऊया. मुळातच आता अर्जुन सांगायला लागतो की त्यांनी रविराजांना सुद्धा आता बोलवलंय. यावरती सायली सांगायला लागते, रविराज सरांची सध्या तरी तब्येत बरोबर नाही आहे आणि म्हणून आपण एक काम करूया, सध्या आपणच दोघं जाऊया. मग दोघं जण दामिनीला भेटायला निघताना अर्जुन आता घरच्यांना सांगतो, मला जी काही चिठ्ठी आली त्याच्याबद्दल घाबरू नका तुम्ही, मी दामिनी देशमुख यांच्याकडे चाललोय. तिला काहीतरी अजून अशी माहिती आहे की जी माहिती आपल्याला माहीत नाही आहे आणि त्याच कारणासाठी आता इकडे दामिनीने मला बोलवलेलं आहे. तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरीसुद्धा मी दामिनीला या सगळ्यामध्ये आता तिचं काय सत्य आहे ते जाणून येतोय. बघूया दामिनी काय म्हणते ते. इकडे दामिनी आता वाट पाहत असते अर्जुनची.
अर्जुन सांगायला लागतो, काय झालं दामिनी देशमुख, आज मला मला बोलवण्याचं कारण तरी काय? दामिनी सांगते, अर्जुन सुभेदार, आत्तापर्यंत आपण न वेगवेगळे लढलो, वेगवेगळे लढलो, पण आत्ता आत्ता आपण एकत्र लढण्याची वेळ आलेली आहे. एकत्र लढण्याची वेळ आले, पण आज आज मी तुम्हाला मदतीला अपेक्षा केलेली आहे. मला खरंच तुमच्या मदतीची गरज आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता अर्जुन सांगायला लागतो, दामिनी देशमुख, मी तुमच्यावरती कसा आता विश्वास ठेवणार? आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्याशी नेहमी फ्रॉडच करत आलात, माझा धोकाच देत आलात. दामिनी म्हणते, जेव्हा माणसाच्या जीवावरती येतं ना अर्जुन सुभेदार, तेव्हा माणूस कधीच धोका देत नाहीये. आज माझ्या जीवावरती आले म्हणून मी तुम्हाला इकडे बोलवलेलं आहे आणि मला खात्री आहे की माझ्यासोबत तुमच्यासुद्धा जीवावरती हे बेतण्यासाठी महिपत शिकरेने कारस्थान केलेलं आहे आणि म्हणूनच म्हणूनच आता इकडे तुम्हाला जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर तुम्ही निघून जा, पण पण माझं म्हणणं ऐकून घ्या, ही आलेली मला चिठ्ठी. असं म्हटल्यावरती अर्जुन आता ती चिठ्ठी पाहायला लागतो. ज्या वेळेला अर्जुन ती चिठ्ठी पाहतो आणि त्या चिठ्ठीमध्ये असलेलं हे सगळं वाचल्यावरती इकडे लगेच अर्जुन ती चिठ्ठी वाचतो, ही सेम चिठ्ठी मला आली, पण या सगळ्यामुळे मी काही घाबरलेलो नाही आहे. यावर दामिनी म्हणते, हे बघा, त्यांनी जे काही सांगितले ना तर त्यांनीच आता मारलेलं आहे ते म्हणजे इकडे त्या इन्स्पेक्टरला सरंजामींना. त्यामुळे लवकरात लवकर जो काही निर्णय आहे तो आपल्याला घ्यावा लागेल. यावरती अर्जुन म्हणतो, निर्णय कसला निर्णय? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच दामिनी, हे बघा, मी तुम्हाला जे काही सांगते ते ऐका, कारण माझ्याकडे अशी काहीतरी माहिती आहे की तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवू शकता. अर्जुन म्हणतो, काय माहिती आहे तुमच्याकडे? दामिनी सांगायला लागते, ज्या वेळेला महिपत शिकरे याच्यासोबत मी आता हे डील करत होते तेव्हा मला माहिती होतं की हा सापच आहे, हा साप डचणार आणि त्यामुळे त्यामुळे मी आधीपासून आधीपासून या सगळ्यामध्ये आता मनामध्ये ठेवलं होतं, या महिपत शिकरेच्या विरोधात आपल्याला काहीतरी काहीतरी अशी माहिती मिळायला पाहिजे तर आपण त्याचा वापर करू शकू. यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच दामिनी की मुळातच तन्वी किल्लेदार ही तन्वी किल्लेदार नाही आहे आणि त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. अर्जुन म्हणतो, काय? आणि मी काय विश्वास ठेवावा? यावरती दामिनी सांगायला लागते, मुळातच तन्वी किल्लेदार ही या घरामध्ये घुसून आलेली आहे आणि ती म्हणजे एका गाठोड्याच्या जोरावरती. ते गाठोडं मधुभाऊंच्या आश्रमातलंच आहे, पण मधुभाऊंच्या आश्रमातलं जरी ते गाठोडं असलं तरी ते तन्वीचं नाही आहे. कारण कारण ज्या वेळेला मी तन्वीला एकटीला बोलवलं होतं त्यावेळेला मला तिच्याकडून बरेचसे खुलासे झालेले आहेत.
तन्वीने या सगळ्यामध्ये आता सांगितलेलं आहे की महिपत शिकरेने तिला पेरलंय, पण मी सत्य जाणून घेण्याचा प्रयत्नसुद्धा करणार होते की खरी तन्वी कोण आहे. म्हणजे रविराज किल्लेदार यांच्या नाड्या आवळल्या जातील, पण आज आज माझ्याकडे ते सत्य नाही आहे. पण महिपतच्या विरोधात हे सत्य असल्यामुळे आता तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. अर्जुन म्हणतो, आता नवीन कहाणी. यावरती मग आता चिडलेली दामिनी सांगते, त्या संदर्भातलं रेकॉर्डिंग करून ठेवलंय, आता बोला अर्जुन सुभेदार, असं म्हणत ती अर्जुनला या सगळ्यामध्ये आता ते रेकॉर्डिंग ऐकवते. आता मात्र प्रियाच्या आवाजामधलं ते स्टेटमेंट अर्जुनने ऐकलेलं असतं आणि अर्जुन म्हणतो, आता मी तुमच्यावरती विश्वास नक्कीच ठेवू शकतो, पण नक्की करायचं आहे काय तुम्हाला? यावर दामिनी सांगते, हे रेकॉर्डिंग तुम्ही आता रविराज किल्लेदार यांना द्या. रविराज किल्लेदार यांना हे रेकॉर्डिंग दिल्यावरती मग मला मला मात्र फुल प्रोटेक्शन पाहिजे. सरंजामेंसारखं कोणत्याही प्रकारची मला हे नको आहे. महिपत जेलमध्ये गेला पाहिजे. त्या महिपतला कसं अडकवायचं, काय अडकवायचं हे तीन वकील एकत्र येऊन ठरवूया. महिपत शिकरेने दिलेली धमकीचे लेटर पुढे आणूया, सरंजामेंची मृत्यूचं सत्य समोर आणूया आणि महिपतला अडकवूया. महिपत जेलमध्ये जात नाहीये तोपर्यंत आपण सेफ नाही आहोत, असं म्हटलं ती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी रविराजांच्या सोबत बोलून घेतो. आता अर्जुन खूप मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन घरी येतो. घरी आल्यावरती अर्जुन सगळ्यांना सगळं सत्य सांगायला लागतो. अर्जुन सांगायला लागतो, अनायसे का होईना पण या सगळ्यामध्ये तिने म्हणजे दामिनी देशमुख हिने जे काही सत्य सांगितलंय ना ते सत्य नाकारता येण्यासारखं नाही आहे. यावरती आता इकडे आपण जे काही ऐकतोय ना ते प्रियाच्या आवाजामधलं रेकॉर्डिंग आहे. ती मुळातच आपल्या घरात घुसली होती ती याच कारणासाठी की तिला तिला आपल्या घरामध्ये सगळ्या ह्या म्हणजे तिला सगळ्या याच्या आता पाहिजे होत्या मुळातच खबरी. या खबरी पाहिजे असल्यामुळे ती इथे घुसली होती आणि त्यामुळे आता इकडे आपल्याला तिचं एक सत्य समजलंय, पण रविराज काकांना आता हे सत्य कसं समजवायचं किंवा रविराज काकांपर्यंत हे सत्य कसं पोहोचवायचं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यांची मानसिकता नीट नाही आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते पूर्णाची, अरे पण ती जर का तिथलं आठवडं घेऊन आलेली आहे तर खरी तन्वी कोण आहे हे सुद्धा सत्य तिला माहिती असायला पाहिजे ना. यावरती मग लगेचच आता सांगायला लागताय कल्पना, मग खरी तन्वी कोण आहे? यावरती मग आता अश्विन बोलतो, काय आहे सगळं? यावरती कल्पना म्हणते, अश्विन आता तरी डोळे उघड, तू या सगळ्यामध्ये पाहिलंच ना, मुळातच ती आपल्यासोबत आता फसवणूक करत आहे.
ती आपल्याला फसवत आहे आणि फसवून या सगळ्यामध्ये ती आता आपल्यासोबत किती मोठं कारस्थान करते. यावरती अश्विन विचार करायला लागतो, काय आहे हे? हा तन्वीचा आवाज आहे आणि मग ती तन्वीच नाही आहे. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, म्हणूनच मी मधुभाऊंना बोलवलेलं आहे. मधुभाऊ आपल्याला या सगळ्यामध्ये आता सांगतील की नक्की काय आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊंची एंट्री होते आणि मधुभाऊंच्या एंट्रीला पूर्णाजी म्हणायला लागते, काय चाललंय हे सगळं? म्हणजे आता या सगळ्यामध्ये कोण तन्वी आहे मधुभाऊ? मधुभाऊ म्हणायला लागतात, हे बघा, मला खरंच काही माहीत नाही आहे. मी सगळ्यांची गाठोडी जर का जपून ठेवत आहे तर सगळ्यांची गाठोडी जपून ठेवल्यावरती नंतर मला याच्यामधली म्हणजे नंतर मी जेलमध्ये होतो, काय झालं मला माहीत नाही आहे. मला जर का ते गाठोडं भेटलं, म्हणजे जे गाठोडं ओरिजिनल आहे, तर मी नक्कीच या सगळ्यामध्ये कोण खरी तन्वी आहे ते सांगू शकेन. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात मधुभाऊ, तसं बघायला गेलं तर त्या एजच्या माझ्याकडे खरं तर तीनच मुली आल्या होत्या. या तीन मुलींपैकी पहिली प्रिया आणि त्यानंतर जानकी एक होती, पण जानकी थोडी वयाने मोठी होती यांच्यापेक्षा 4-5 वर्षाने. पण जानकीला तिची आई भेटली असं मला कळलं आणि तिच्यावरती काहीतरी गडबड चालू आहे म्हणून मला तिने कॉल केला होता, तर मला ते समजलेलं आहे. मग मग राहिली कोण, सायली? यावरती आता पूर्णाजीला धक्का बसतो. मधुभाऊ, मधुभाऊ काय बोलताय तुम्ही? आता मला काहीही झालं तरीसुद्धा मला कोण माझी मुलगी आहे किंवा माझी खरी तन्वी कोण आहे हे सगळं सगळं मला कळलं पाहिजे, असं आता ती म्हणायला लागते. पण यावरती आता इकडे ती मधुभाऊ सांगायला लागतात, मी तुम्हाला तसं ज्या काही माझ्या तन्वीच्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी नक्कीच सांगू शकतो की काय होत्या त्या. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतात मधुभाऊ की माझी साऊबाळ ज्या वेळेला आली होती ना त्यावेळेला आता इकडे तिच्या हातामध्ये एक छोटी आता गोष्ट होती, म्हणजे ती म्हणजे एक छोटी बाहुली होती आणि छोटी बाहुली होती, त्याचबरोबर तिच्या हातामध्ये आता एक खेळणं होतं आणि ते खेळणं खेळत खेळत ती आता चालली होती. पण ती ज्या वेळेला माझ्याकडे आली त्यावेळेला तिची आता मानसिक स्थिती बरोबर नव्हती. ती एकदम रडत रडत आली, तिचा अपघात झाल्यासारखा वाटला आणि ते आता ती हे पण सांगतात. आता मात्र हे सगळं ऐकल्यावर ती पूर्णाजीला धक्का बसतो आणि त्यावरती मग आता पूर्णाजी म्हणायला लागते, पण पण आपण या सगळ्यामध्ये एक गोष्ट पाहिलेली आहे की आपण जे काही पाहिलंय त्यामध्ये आता इकडे आपल्या तन्वीच्या पायावरती खूण आहे, ती खूण आपण बघितलेली होती ना. मग त्यावरती मधुभाऊ म्हणाल, तर खूण खूण तर सायलीच्या पायावर आहे. सायली सांगायला लागते, हो पूर्णाजी, तन्वीच्या पायावरती कुठची आले खूण? खूण तर माझ्या पायावरती आहे. असं म्हटल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का. रविराज प्रतिमा तिकडे येतात आणि रविराज प्रतिमा आल्यावरती रविराज म्हणतात, काय मला तर काही कळतच नाही आहे, नक्की आता काय चाललेलं आहे ते. यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, मला खरंच खूप मोठा धक्काच बसलाय. प्रतिमाला धक्का बसतो, मधुभाऊ नीट सांग. त्यावर मधुभाऊ म्हणतात, हो पायावरची खूण दाखव साऊबाळा. सायली ज्या वेळेला पायावरची खूण दाखवते त्यावेळेला धावत पळत प्रतिमा तिकडे कल्पना येते आणि सायलीला मिठी मारते. सायली, सायली तूच माझी तन्वी आहेस. इतके दिवस मी आता तुला ओळखू शकले नाही, खरंच मला माफ कर, असं म्हणत ती माफीसुद्धा मागायला लागते. फायनली कल्पनाने सायलीला आपली मुलगी म्हणून स्वीकार केलेला आहे. मधुभाऊंनी सत्य तर सांगितलंय, अजूनही बरेचसे पुरावे मिळणं बाकी आहे. आता या सगळ्यामध्ये मधुभाऊ काय पुरावे समोर आणणार पाहणं रंजक.